नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आज आपण TIT 3चा निकाल लागलेला आहे. सगळ्यांची प्रतीक्षा काल संपलेली आहे. काल संध्याकाळपर्यंत 3 ते 4च्या दरम्यान निकाल लागला असेल. तर परवा दिवशी मी जो काही व्हिडिओ बनवला होता की मला मार्क किती मिळतील यावर आपण चर्चा करूया की मेरिट ह्यावेळेचं बऱ्याच जणांना, बऱ्याच विद्यार्थ्यांना, जवळजवळ 77,000 विद्यार्थ्यांना माझ्या मते 100च्या पुढे मार्क आहेत आणि त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन. तर TIT 3चा निकाल लागला आहे. बऱ्याच जणांचं मत आहे की काहीतरी फ्रॉड झाला असेल, काहीतरी घोळ झाला असेल. यावरही आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. पण त्याआधी प्रत्येक शिक्षण सेवक जे काही लागलेले आहेत त्या प्रत्येक शिक्षण सेवकाने पुन्हा एकदा TIT 3ची परीक्षा दिलेली आहे. तर आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल, मॅडम हे तुम्ही प्रत्येकच व्हिडिओत आम्ही ऐकतो आहे, पण तुम्हाला किती मार्क मिळाले हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर नक्कीच तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला परवा दिवशी सांगितलं की मला 50 मार्क मिळतील किंवा 10 पण मिळतील, 1 पण मिळेल, तर मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये सांगेल. पण मला 107 मार्क मिळालेले आहेत. तर ही एक आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी की पुन्हा एकदा TIT 3मध्ये मला 100+ मार्क मिळालेले आहेत. याआधी मला 89 मार्क होते आणि तर यावेळेस 107 मार्क मला मिळालेले आहेत. मला आनंद आहे की पुन्हा एकदा TIT 3मध्ये आपल्याला आपली पात्रता सिद्ध करायला मिळालेली आहे. तर 100+ विद्यार्थी बरेच असतील. आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये विचार येतो की IBPSवाल्यांना काही विद्यार्थ्यांनी पैसे दिलेत का? आता एक पहिला हायस्ट जो विद्यार्थी विद्यार्थिनी आहे 190ची, त्या विद्यार्थ्याने विद्यार्थिनीने किंवा जे पण काही 50+ आहेत, 125+ आहेत, त्या विद्यार्थ्यांनी IBPSला पैसे दिले असतील का किंवा मार्क वाढवण्यासाठी IBPSने पैसे खाल्ले का? तर मला असं वाटतं असं काही नाही, कारण IBPS पॅटर्ननुसार अभ्यास करणारे महाराष्ट्रामध्ये D.Ed B.Ed धारक, TET धारक असे बरेच विद्यार्थी आहेत आणि काहींना परीक्षा पास होऊन आपल्याला नोकरी मिळावी या हट्टापायी बऱ्याच जणांनी IBPS पॅटर्ननुसार क्लासेसवाल्यांनी क्लास घेतले, यूट्यूबरांनी बरेच व्हिडिओ यूट्यूबवर टाकले. त्यामुळे अभ्यासाची सवय याआधी आमच्यासोबत जे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांनी IBPS पॅटर्ननुसार अभ्यासाचा सराव केला. प्लस आम्हाला जो काही TITचा पेपर होता तो TITच्या पेपरासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांनी बराच अभ्यास केला. असा 2 ते 2.5 वर्ष अभ्यास IBPS पॅटर्नने जे विद्यार्थी करत असतील ते नक्कीच पुढे गेले. त्यामध्ये मी पण एक आहे. आता मला तर कुठलेच पैसे मी भरलेले नाहीत किंवा मी कुठल्याही प्रकारच्या फ्रॉडमध्ये नाही किंवा याआधी पण मी कुठे पैसे भरून माझे मार्क वाढवलेले नाहीत. मला माझ्या हक्काचे, माझ्या कष्टाचे आणि माझ्या मेहनतीचे मार्क मिळालेले आहेत. जरी माझा अभ्यास नसेल तरी एक पॅटर्न असतो, एक विचार करण्याची शक्ती असते आणि नशीब असतं. त्या नशिबानुसार ज्याला आता प्रत्येकाला चांगले मार्क मिळालेले आहेत, म्हणजे प्रत्येकच जण हे काही IBPSला पैसे द्यायला गेले होते का? नाही. ते त्यांचं नशीब होतं आणि नशिबानुसार त्यांना ते मार्क मिळालेले आहेत. तर हे डोक्यातनं काढून टाका की काहींनी पैसे भरले. आता बरेच जण म्हणतील मॅडम तर याआधी पण लागलेले आहे, तर त्यांनी फॉर्म भरायला नको होता आणि मार्क मिळवायला नको होते. पण आता जर आम्हाला आमच्या स्वजिल्ह्यात जायचं असेल किंवा इतर जिल्ह्यांमध्ये जायचं असेल किंवा काही शिक्षण सेवकांना फक्त शाळा बदलायची असेल तरीही आम्हाला TIT 3 ही देणं भाग होतं. म्हणून बरेच आमच्या अभियोग्यताधारकांपैकीच बरेच विद्यार्थी परत परीक्षा देऊन मार्क मिळवलेले आहेत आणि बऱ्याच जणांना चांगले मार्क आहेत. कारण एक अभ्यासाचा सिलेबस समजला. याआधी आमच्या वेळेस अभ्यासाचा सिलेबस कोणत्याही विद्यार्थ्याला माहीत नव्हता, पण गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून IBPS pattern काय विचारते आणि यावर कसा अभ्यास केला पाहिजे हे आपल्या मोबाईलने, यूट्यूबने आपल्याला ते कळलं आणि त्यानुसार प्रत्येक अभियोग्यताधारक परीक्षा दिलेला विद्यार्थी पण आणि प्लस D.Ed. B.Ed. धारक विद्यार्थी पण हे अभ्यासाला सुरुवात करून अभ्यास करू लागले, म्हणून त्यांना एवढे मार्क मिळालेले आहेत, हे लक्षात असू द्या. आणि ह्यावेळेस जी काही प्रश्नपत्रिकेची काठिण्य पातळी होती ती थोडी सोपी होती, त्यामुळे बरेच विद्यार्थ्यांना चांगले मार्क आहेत. तर ही सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे आणि माझ्यासाठी तर मला लॉटरीच लागलेली आहे असं मला वाटतं, कारण 107 मार्क हे माझ्यासाठी खूप आहेत. आणि बघूया आता शिक्षक भरतीसाठी पुन्हा एकदा किती जागा येतात आणि त्यात मला सहभागी होता येतं का हे मी नक्कीच बघेन, कारण माझ्या जिल्ह्यात मला परत जाण्यासाठी हा एक मार्ग मिळालेला आहे. इतर जिल्हे असेल, माझा जिल्हा असेल किंवा संधी जर मिळाली तर मी नक्कीच त्या संधीचा फायदा घेणार आहे, कारण घराकडे जाण्यासाठी कोणालाही चांगलंच वाटेल.
मी ज्या जिल्ह्यात आहे, ज्या गावात आहे, तिथे पावसाचं आजही प्रमाण जास्त आहे. आजही पूर्ण दिवस पाऊस आहे आणि शाळा इकडच्या बंद ठेवलेल्या आहेत, कारण धरणं असतील, नद्या असतील, नाले असतील, ओढे असतील, ते फुल भरून वाहत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, विद्यार्थ्यांना कुठलीही इजा होऊ नये यासाठी शाळा आज बंद आहे. तर व्हिडिओ करण्याचं कारण इतकंच की सकाळपासून कोणी मेरिट सांगत आहे, कोणी फ्रॉडमध्ये आहे किंवा घोटाळा करून मार्क मिळवले आहेत, असे बरेच मी व्हिडिओ ऐकते आहे. पण जे पण माझा कोणी व्हिडिओ ऐकत असतील त्यांना माझं एवढंच सांगणं आहे की IBPSला आम्ही कुठल्याही म्हणजे कुठलीही आर्थिक मदत किंवा आर्थिक आमचे मार्क वाढवा किंवा वाढवून द्या यामध्ये आम्ही सहभागी नाही. आमच्या कष्टाचे मार्क आम्ही मिळवलेले आहेत, इतकंच मला सांगायचं आहे. तर ज्या पण विद्यार्थ्यांना अभियोग्यता धारकात कमी मार्क मिळाले असेल त्यांनी हताश आणि निराश होऊ नका. TIT ची परीक्षा नक्कीच होईल आणि शासनाकडे शिक्षक भरतीसाठी शिक्षक भरती यापुढेही होत राहील, कारण बऱ्याच शिक्षकांचं रिटायरमेंट होणं, संच मान्यतेनुसार जागा रिक्त होणं आणि संच मान्यतेनुसार जागा रिक्त झालेल्या जागा या प्रत्येक जिल्ह्यात जागा रिक्त होणार आहेत. पण हताश आणि निराश होऊ नका, कारण मेरिट हे काही तुम्हाला 99 मार्क आहेत आणि तुम्हाला 50 मार्क आहेत, म्हणजे आपला नंबर लागणार नाही असं गृहीत धरू नका. म्हणजे लागेल तुमचा नंबर, पण हताश आणि निराश होऊ नका, कारण त्यामध्ये मेरिट लागण्यासाठी बऱ्याच गोष्टी या बघितल्या जातात. तर आपण त्या पुढच्या व्हिडिओत बघूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.